तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग हा तेरावा आणि आजच्या दिवशी आपण ट्रॅव्हल करणार आहोत मुंबई टू इचलकरंजी. तर आपल्या दिवसाची सुरुवात होणार आहे चहा पिऊन. आईनं चहा केला आहे आणि मी ब्रश करून रेडी झालोय. सकाळचे सात वाजलेत, तर आपण चहा प्यायला. भजन चालू आहे आपला चहा. आईची तब्येत काल रात्रीपासून खराब होती. काल रात्री तिला ताप आला होता खूप जास्त आणि काल रात्री तरी तिनं गोळ्या घेतलेली, पण ताप थोडा जास्त वाढलेला. आणि आता आता कसं वाटतं तुला, बरं आहेस?
एवढं पण ठीक नाही आहे.
मग आता पण थोडी तिची तब्येत कमी नाजूक आहे, म्हणजे खूप खूप तर नाही पण खराब आहे. आणि ती जेवण बनवते, अंग तापलंय तिचं खूप जास्त. <laughs> तिला ताप आलाय आणि आज ते काय बनवते, कारलं आहे,
कारलं बनवते आणि चपाती बनवते.
कारला आणि चपाती. आणि चहा पिऊन झाल्यावर आज आपण कपडे धुणार आहे. कपड्यांची संख्या खूपच जास्त आहे आपल्याकडे आज, तर कपडे धुवून घेणार आहे आणि आपण आज संध्याकाळी बरोबर निघणार आहे. आज कामावर पण आपण चार वाजता परत येईल. तर माझ्या मागं तुम्ही बघू शकता इथं जे ते कपडे आहेत लटकवले थोडेफार. तर मी आज माझं कने पहिलं आपलं काम कंप्लीट केलोय, जे काही कपडे धुवून. आता आपण बघायचंय की आई काय करायला लागले, तर चला बघूया काय करायला लागले ती. आई काय करायला लागलेस तू?
भाकरी भात आहे, कारल्याची भाजी झाल्या आणि इकडं बटाटा आणि डाळीचं सुकी भाजी आहे.
हा, बटाटा आणि डाळीची सुकी भाजी. तर आईची पण बरीच कामं कने तिनं उरकून घेतल्या आणि लवकरच आता आठ वाजता आपण कने कामावर पण पोहोचायचं आपल्याला. हे तर बघू शकताय आई आज भाकरी केली आहे, भाकरी छान अशी गरम होते इथे. आता पटकन आपल्याला कने आवरायचं आणि आईला कामावर सोडायला जायचं आहे. तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटं मागं आहे, तरी पण मी आईला सांगतो आठ वाजल्यात बरोबर.
आई बरोबर आठवलं, लय वेळ झालाय.
होय, आणि आपलं घड्याळ पंधरा मिनिटं मागं आहे. तर आपण पटपट आवरूया, कारण की आपल्याला सुद्धा आज प्रॅक्टिसला निघायचं आहे. तर मी पटापटपणे माझे शूज आणि सॉक्स दोन्ही घालून घेतो आणि रेडी होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की आत्ता आपल्या प्लॅनिंगमध्ये थोडासा बदल झाला आहे, कारण मी आईला घरीच कामावर सोडणार आहे आणि कामावर डायरेक्ट मी घरी येणार आहे आणि आपण घरीच एक्सरसाइज करायची आहे. आपली प्रॅक्टिस आपण घरीच करणार आहे. का? कारण की आपल्याला येऊन आणि आवरायचं आहे, देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर कामावर जाऊन सुद्धा कामावरनं परत सुद्धा यायचं आहे.
काम आहे परत
खूप घाई गडबड आहे. तुम्ही बघू शकता आई पण खूप जास्त घाई गडबडमध्ये. ठीक आहे, ती आवरते.
एक तर बरं वाटेना, मेडिसिन घेतोय बघा मेडिसिन.
हां, ती तिच्या गोळ्या घेत्या सोबत कामावर जाताना. तिला तब्येत खराब आहे तिची, थोडीशी ताप वगैरे आलाय तिला. आणि मला पण वाटतं की मला थोडीशी सर्दी आल्या, हलकी हलकी.
त्यामुळे थोडं हेल्थला आराम द्यायची.
ठीक. अरे रे, हे रात्रीपासून चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमचं स्वागत आहे. मी आता आईला सोडून आलोय आणि मी आता तयार होणार आहे. आणि की बघू शकताय नऊ वाजले, तर मला लवकरात लवकर तयार व्हायचं आहे. आणि आता बघा इथं भगवंत आहे, ह्यांची पूजा सुद्धा करायची आहे, देवपूजा. आणि पाणी जे आहे ते इथे भरतंय. आपल्याला आंघोळ सुद्धा आवरून घ्यायची आणि जेवायचं सुद्धा आहे. मग मला खूप सगळी काम आहेत. त्याच्यानंतर ते आपलं सामान आहे सगळं रात्री जायसाठी तयार करून ठेवलं आहे. हे पिशवी वगैरे भरून ठेवलेली आहे. आणि माझी कपडे ती अजून भरलेली नाही. तर मी फटाफट रेडी होतो, थोडे एक्सरसाइज करेन, व्यायाम करेन आणि प्रॅक्टिस झाल्यानंतर मग आवरून घेईन. तर आता आता जी आहे ती माझी आंघोळ संपलेली आहे आणि इथं बघू शकता आपली देवपूजा सुद्धा झालेली आहे. तर देवाकडे आशीर्वाद मागून मी फक्त एकच मागणं मागतो की लवकरात लवकर आपले एक हजार सबस्क्रायबर्स पूर्ण होऊन दे आणि चार हजारचा वॉच टाईम सुद्धा पूर्ण होऊन दे. सध्याची आकडेवारी आहे की आपले फक्त दोन सबस्क्रायबर आहेत, पण लवकरात लवकर आपण एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करणार आहे. मला वाटते विदिन अ हंड्रेड डेज आपण हे कंप्लीट करू शकतोय. आणि आता मी बसणार आहे ते जेवायला. चल चला पटकन आपण जेवून घेऊया. जसं आपल्याला माहिती आहे आजचा जो मेन्यू आहे तो आहे भात, आहे भाकरी, डाळ, कांदा, बटाटा. तर हा आहे आपला आजचा मेन्यू आणि आपण आता जेवून जाणार आहे आपल्या कामावर. तर आपण लवकरात लवकर जेवून आवरूया, कारण की आपल्याला लवकरात लवकर कामावर सुद्धा जाऊन लगेच परत यायचं आहे. सध्या झाले दहा वाजून दोन मिनटं आणि आता मी जेवून आहे ते आरामात बसलोय. माझ्याकडे अजून एक तास आहे, त्यामुळे एक तास मी फक्त आराम करणार आहे, जरा पडणार आहे आणि त्यानंतर आपल्याला जायचं आपल्या कामावर. तर मी जरा आराम करतो. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा आणि hit the bell icon also. आता बरोबर अकरा वाजलेत. तुम्ही बघू शकता माझ्या आजूबाजू पूर्ण अंधार आहे आणि मी झोपलो होतो. हे माझं दार आहे ते बंद आहे. मी इथं झोपलो होतो. मी अर्धा तास इथं झोपलोय. आता बरोबर अकरा वाजलेत आणि मला कामावर जायचं आहे. तर आपण एक ट्रान्झॅक्शनमध्ये कामावर पोहोचणार आहे. ठीक आहे, तर मी आत्ता पोहोचलो माझ्या कामाच्या ठिकाणी. बघू शकता मी पूर्ण तयार आहे आणि मी आलोय माझ्या कामाच्या ठिकाणी. ठीक आहे, तर मी आत्ता तिकडे माझं काम तुम्हाला दिसत असेल, तिकडे मी कामाला आहे, तर मी तिथे जाणार आहे. आणि माझी गाडी जी आहे ती ह्या पार्किंगमध्ये इथे लावलेली आहे, या झाडाच्या खाली. तर आपण डिलिव्हरीला सुरुवात करणार आहे. ठीक आहे, ओके. तर आत्ता मी देतो ऑर्डर नंबर एक, जी आपली ही आहे, ही आहे ऑर्डर नंबर एक. आणि एक सेकंड, आता ही आहे आपली लास्ट ऑर्डर, बा पाचवी ऑर्डर. तर ऑर्डर आपल्या कंप्लीट झालं, आता आपण घरी जाणार आहे. ट्रान्झॅक्शन घेऊया. हां ठीक आहे. तर मी आत्ता आलोय आपलं मॅट घालायला घालायला. तेव्हा हा वाला मॅट आहे आपला.
मस्त आहे ना? टू फिफ्टी रुपीज प्लस खामाचे वीस रुपये. हा तर ठीक आहे, आपली घरात एंट्री झालेली आहे अशा तऱ्हेने. आणि मी आता पहिला पहिला तोंड धुणार आहे, मस्तपैकी हातपाय तोंड धुवेन आणि जेवणार आहे. ठीक आहे, जेवून घेतो आणि मग तुमच्याशी बोलतो. आपल्याला बॅग पॅकिंग सुद्धा करायची, आवरायचं आहे थोडं. मी लय थकल थकलो नाही, पण पायाला ॲक्सिडेंट झाल्यामुळे भाजलं ना, त्याचं थोडंसं दुखतंय मला खूप जास्त, जळजळते असं. उन्हामधून आल्यामुळे आणि माझ्या पायाला भाजल्यामुळे मी आज दुपारी झोपलेलो होतो. तर आत्ता मी उठलोय आणि मी ना धूप दिवा केलाय, झाडून आतलं काढले, बाहेरचं काढायचं आहे. आणि मी आता चाललोय आईला घ्यायला. आई आल्यानंतर आम्ही दोघंजण बॅग पॅक करणार आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही भांडी आहे जे आई आल्यावर घासणार म्हटले, मी बाहेर टब भरून ठेवलेत. तर मी पटकन जाऊन आईला घेऊन येतो, कारण की तिचं यायचं टायमिंग झालं. तर चला लवकर आईला घ्यायला जाऊया. तर इथं आपला सगळं आवरून झालंय, कपडे भांडी दोन्ही पण आईनं करून घेतलेत. आणि मी जे आहे ते हे बॅग पॅक झालंय आपलं आजचं निघायचं. तर तर आता मी येत होतो, ठीक आहे, येत म्हणजे चाललेलो शॉपकडे आणि माझा ॲक्सिडेंट झाला. तर तुम्ही बघू शकता माझ्या पायाला थोडं भाजलं इथं, ठीक आहे, हे दिसतंय सगळं. तर हे सायलेन्सर भाजलंय माझ्या पायाला. माझ्यासमोर एक रिक्षावाला होता जो पिलेला होता फुल, आणि त्याला मी जाऊन धडकलो, कारण की त्यांना तर माझ्या पायाला लागलेलं आज ड्राईव्ह करताना.
चांगलंच लागलं रे अंकुश.
तर आई हळद घालायला, हळद घालायला, बस बस ए बस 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 बा.
थांब जरा चरचरला. होय चरचरणार. थांब थांब. काय आता जास्त घातला कमी घातला चरचरा तेवढंच. चरचरणार बा. रामकृष्ण हरी म्हण, राधे राधे म्हण. जय शिवराय.
खूप जास्त दुखा लागले मला, खूप जास्त चरचर आले.
ते बरं नव्हते, बरं नव्हते,
आ
बरं नव्हते बाळा ते.
हळूहळू हळूहळू हळू दाबू नको की ग, गच्च बसलंय, लय गच्च बसलंय.
नाही दाबत. उभा कर ना पाय जरा अंकुश.
तर चरचर आले थोडं जास्त चरचर आले, ठीक आहे. पायाला पाया बस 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 बस. हा तर हे बघू शकता, पायाला आता पट्टी लावली आणि चरचरतंय, बऱ्यापैकी चरचरतंय. आता आपण दूध सुद्धा पिणार आहे. ते आत गरम झालंय, त्यात आपण थोडंसं चॉकलेट सिरप टाकणार आणि ते दूध पिणार आहे आपण, आई आणि मी. दूध पिऊन झाल्यानंतर आपल्याला निघायचं लवकरात लवकर. आई किती वाजता आहे गाडी? साडे दहा वाजता आपली गाडी आहे, तर साडे दहा वाजता आपल्याला तिथं पोहोचायला पाहिजे. ओके, तर आई आले आपल्यासाठी दूध घेऊन.
दूध विथ चॉकलेट सिरप. तर मित्रांनो, आपल्या व्लॉगचा आजचा इथंच एंड होतोय. इथं आपला व्लॉग संपतोय, कारण की आता आम्ही निघणार आहे. आपल्या बस पकडायची आपल्याला साडे दहा वाजता आपली बस येणार आहे, तर आम्ही फटाफट निघणार आहे. आई आता आत काहीतरी छोटंसं काम करून घेते, त्यानंतर आम्ही दोघंजण चाललोय. आजचा आपला व्लॉग इथंच एंड होतोय. मी तुम्हाला भेटतो उद्याच्या व्लॉगमध्ये, उद्या आपल्या घरी, म्हणजे कुठं इचलकरंजीत. तर thanks for watching आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नाही तर do subscribe. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Shriram. Bye bye.